आदमापूर इथलं वादग्रस्त बाळूमामा ट्रस्ट बरखास्त करावं आणि तिथं शासक नेमावा अशी मागणी हाल सिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी संघाचे अध्यक्ष निखिल कुराडे यांनी पत्रकार परिषदेत केली. या ट्रस्टसह मंदिरातील कामगारांचं थकीत वेतन मिळावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. या प्रकरणी 28 डिसेंबर रोजी या ट्रस्टच्या सचिवांच्या घरावर मोर्चा काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आदमापूर इथल्या बाळूमामा देवस्थान ट्रस्टमध्ये दोन गटात हाणामारी होण्याबरोबरच इथं भ्रष्टाचारी कारभारानं कळस गाठलाय. इथल्या मंदिरांसह 19 बंग्यांमधील कामगारांना गेल्या कित्येक महिन्यांपासून वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे हे बाळूमामा देवस्थान ट्रस्ट बरखास्त करून या ठिकाणी प्रशासकांची नियुक्ती करावी अशी मागणी कोल्हापुरातील हाल सिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी संघाचे अध्यक्ष निखिल कुराडे यांनी आज पत्रकार परिषदेत केली. या देवस्थानच्या जमिनी विकल्या गेल्या आहेत आणि इथून पुढेही त्या विकल्या जातील, त्यामुळे याचा पाठीराखा कोण आहे याचा शोध घ्यावा असं त्यांनी सांगितलं.
गेले 3 महिने झाले दोन गटाच्या वादामुळे मेंढक्यांचा व मंदिरातल्या कर्मचारी व कामगारांचा पगार पूर्णपणे ठप्प आहे. या दोन वादामुळे या बिचारांचे हाल होत चाललेले आहेत. मी यांचे हाल होऊ नये, यांचे पगार होऊ दे म्हणून सचिव ट्रस्टीचे रावसाहेब कोणकरी यांच्या घरावर 28 तारखेला ठिय्या आंदोलन मोर्चा मी करणार आहे. कारण याच्यामध्ये मेंढक्यांचे खूप आणि कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. माझी प्रमुख मागणी आहे की यांच्यामुळे या ट्रस्टच पूर्ण बरखास्त करून टाका व एक प्रशासक नेमा.
बाळूमामा मंदिरासह 19 बंग्यांमधील कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही याच्या निषेधार्थ 28 डिसेंबर रोजी बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे सचिव रावसाहेब कोणकरी यांच्या घरावर हे कामगार आणि हाल सिद्धनाथ बाळूमामा सेवेकऱ्यांच्या मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलं जाणार असल्याचं निखिल कुराडे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विशाल शिंदे, तेजस वासुदेव, नागेश घाग, संजय शेंडे उपस्थित होते.